नाताळ निमित्त रंगभवन येथील the first चर्चमध्ये सकाळी 9 वाजता सामूहिक प्रार्थनेसह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आणि आनंदोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. 25 डिसेंबर हा प्रभू येशूचा जन्मदिन नाताळ म्हणून अख्ख्या जगात साजरा केला जातो. सोलापूर शहरात देखील ख्रिस्ती बांधवांनी यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून जय्यत तयारी केली होती. चर्च स्वच्छ करून विद्युत रोषणाई करण्यात आली. आकर्षक रोषणाईनं सारा चर्चचा परिसर उजळून निघाला. याच पद्धतीनं प्रभू येशूच्या जन्मस्थळाच्या प्रतिकृतीच्या माध्यमातून देखावा साकारण्यात आलाय. गोठ्यातील देखावा ख्रिस्ती बांधवांना आकर्षित करत आहे. याच पद्धतीनं चर्च परिसरामध्ये देखील सजावट करण्यात आली. ख्रिस्ती बांधवांना सामूहिक प्रार्थनेसाठी कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी सर्व तयारी करण्यात आली होती. दरम्यान the first चर्चमध्ये तसंच चर्च परिसरात सजावट करण्यात आल्यानं सर्वत्र प्रसन्नतेचं वातावरण दिसत होतं. याच पद्धतीनं शहरातील विविध चौका चौकात देखील प्रभू येशूच्या जन्मस्थळाच्या गोठ्याचे देखावे उभारण्यात आले आहेत. 25 डिसेंबर अर्थातच नाताळच्या या दिवशी प्रभू येशूचा जन्मदिवस असल्यानं सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.